Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव ब्रेकिंग गुरांच्या गोठ्याला लागली भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. राळेगाव येथे जनावरे बांधण्याच्या गुरांच्या गोठ्याला भीषण आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. या आगीमध्ये दोन जनावरांचा होरपळून मृत्यू झाला असून दोन बैल गंभीर भाजले आहेत. राळेगाव येथील शेतकरी मारुतराव ठोंबरे यांच्या जनावरांच्या गोठ्याला आग लागली. ही आग एवढी भीषण होती की त्यात लाखोंचे नुकसान झाले. आगीमध्ये एक बैल पूर्णपणे जळून मरणाच्या दारात उभा आहे आणि एका बैलाचा दोर तुटल्यामुळे अर्धवट जळून निकामी झालाय. दोन वासरे जळून खाक होऊन मरण पावले. गोठ्यामध्ये ठेवलेली एक मोटरसायकल, तीन सायकल, बैलगाडी जळून खाक झाली. तसेच शेतीला लागणारी अवजारे जळून खाक झाली आहे. गोठा पूर्णपणे खाक होऊन शेतकरी मारुतराव ठोंबरे यांचे अंदाजे तीन ते साडेतीन लाखांचे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार मैत्रे साहेब घटनास्थळी पोहोचून घटनेची माहिती घेतली. तसेच तहसीलदार साहेब व नगरपंचायतचे कर्मचारी पण पाहणी करण्यासाठी हजर होते. या घटनेचा पुढील तपास राळेगाव पोलीस स्टेशन करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.